मालवणी पोलिसांची उत्तम कामगिरी, आंतरराज्यीय गांजा तस्करास सहा किलो तीनशे अठ्ठ्याण्णव ग्राम अशा एकूण पंधरा लाख रुपये किमतीच्या गांजासह अटक. दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी वरिष्ठांच्या आदेशाने डॉक्टर दीपक हिंडे व निगराणी पथक हे पोलीस ठाणे हद्दीत गस्त करीत असताना बीट क्रमांक चार मध्ये मंगल दर्शन बिल्डिंग समोर जनकल्याण रोड मालवणी मालाड पश्चिम मुंबई या नमूद घटनास्थळी गस्ती दरम्यान एका संशयित इसम ताब्यात घेतले असता त्याने गांजा हा अंमली पदार्थ विक्री करण्याकरिता आणला असल्याचे सांगितल्याने सहा पोलीस निरीक्षक रत्नजी यांचे मार्गदर्शनाखाली सर्व तांत्रिक बाबींची पूर्तता करून संशयित इसम नामे परवेज अहमद अमीरुद्दीन सय्यद वय अठ्ठेचाळीस वर्ष तिचे विरुद्ध मालवणी पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्यामध्ये परवेज अहमद अमीरुद्दीन सय्यद राहण्याचा ठिकाण जिल्हा भोजपूर बिहार या आरोपितास अटक केली असून त्याच्याकडून सहा किलो तीनशे अठ्ठ्याण्णव ग्राम अशा पंधरा लाख रुपये किमतीचा गांजा नमूद गुन्ह्यात जप्त केला असून सदर गांजा त्याने विशाखापट्टणम राज्य आंध्र प्रदेश येथून आणल्याचे चौकशीत निष्पन्न झाला आहे. तसेच पुढील तपास चालू आहे. सदरची यशस्वी कामगिरी पोलीस आयुक्त मुंबई देवेन भारती, पोलीस सहायुक्त सत्यनारायण चौधरी, शशिकुमार मीना, अपर पोलीस आयुक्त उत्तर प्रादेशिक विभाग मुंबई आनंद भोईटे, पोलीस उप आयुक्त परिमंडळ अकरा मुंबई श्रीमती नीता पाडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त मालवणी विभाग शैलेंद्र नगरकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मालवणी पोलीस ठाणे जीवन भातकुले, पोलीस निरीक्षक गुन्हे मालवणी पोलीस ठाणे यांचे मार्गदर्शनाखाली तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर दीपक हिंडे, पथक पोलीस हवालदार अनिल पाटील, जगदीश घोसाळकर, पोलीस शिपाई सुमशात पाटील, सचिन वळतकर, मुददसीर देसाई, समित सोरटे, कालिदास खुडे यांनी केली.
स्क्वॉडचे प्रभारी अधिकारी पी एस I Hinde आणि त्यांचं पथक पेट्रो पोलिसांच्या हद्दीमध्ये गस्त करत होतं. त्यांना पहाटे चार वाजताच्या आसपास एक इसम जन जनकल्याण नगरमध्ये मंगल दर्शन बिल्डिंग समोर संशयास्पद दिसला आणि त्याला त्यांना बातमी सुद्धा मिळाली होती की ह्या एक तिथे एक इसम येणार आहे आणि तो अंमली पदार्थ गांजाची तस्करी करत आहे आणि त्याच्याकडे मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ आहे. पोलिसांनी त्याला सापळा लावून पकडलं. त्याच्या का ताब्यामध्ये साधारण सहा किलो तीनशे अठ्ठेचाळीस ग्राम अंमली पदार्थ गांजा हा पोलिसांनी जप्त केला. त्याची किंमत दीड लाख रुपये आहे आणि तो गांजा त्यांनी विशाखापट्टणम येथून आणल्याचं, आंध्र प्रदेशमधलं विशाखापट्टणम आहे तिथून त्यांनी आणल्याचं तपा तपासात प्रथम दर्शनी निष्पन्न होतंय. पोलिसांनी त्याच्यावरती आठ क वीस क प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे एन डी पी एस act आणि पुढील तपास करत आहे.
सर, आणखी याची सगळं खगोल चौकशी कशी करणार?
याच्यामध्ये आता आम्ही टेक्निकल एव्हिडन्स, त्याचं बॅकग्राऊंड, त्याचा पूर्व इतिहास, त्याचा पत्ता ह्याच्याबाबत आम्ही तपास करून अधिक त्यांनी कुठनं माल आणला त्यावर जाऊन तपास करणार आहे.